नमस्कार. तर सगळ्यांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस आहे. गेलेल्या वर्षीही सगळ्यांना सुखासमाधानीचं गेलं असेल हेच अपेक्षा करतोय आम्ही सगळे. आणि येणारं वर्ष पण तुम्हाला सगळ्याला खूप सुख, समाधान, आनंद, ऐश्वर आणि निरोगी जावं हीच भोलेनाथाकडे प्रार्थना आहे. आणि आता आपल्या आजी लोक काय चालले काय नाही बघूया. आणि त्यांचंही आजी लोकांचा सगळ्यांचा खूप खूप आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यांना. तर आता बाकीच्यांना भेटूया आपण. ती नियती माता क्या कर रही हो? क्या हुआ?
काम कर रहे हैं.
अभी नया साल आ रहा है, ईश्वर को बोलो कि जल्दी मैं घर जाऊं और मेरे परिवार से मिलूं.
हाँ.
हाँ क्या बोलो?
हाँ, क्या नतून साल गिरी तो हमारे परिवार से हमारे लड़का लड़की मुर्गा मुर्गी से घर से जने मिला देवे जल्दी से.
हाँ, हाँ, ठाकुर जी
এটা ठाकुर जी जने मिलाई देवे जल्दी से, हाँ
जल्दी से. और आने वाले साल बहुत अच्छा जाए आपके परिवार को, आपको. हाँ
हाँ हाँ, सेटा आशीर्वाद।
आशीर्वाद. तर आमचा चाललेला आहे इकडं स्वयंपाक आणि पोळ्या वगैरे करून झालेला आहे, बाकीचं काही काम करून झालेलं आहे. इकडं आलेले आहेत कुंभार मॅडम. कुंभार मॅडम, नवीन वर्षाच्या येणाऱ्या उद्यापासून खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला म्हणावं,
हा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा, आशीर्वाद.
आशीर्वाद, छान राहा तुम्ही म्हणावं,
तुम्ही छान राहा, आम्ही आनंदात आहे, तुम्ही आनंदात राहा, एवढाच आमचा आशीर्वाद आहे.
एवढाच आशीर्वाद आमचा. हम्म,
Thank you.
Thank you. तर खूप सारे इकडं तुम्ही बघू शकताय, हे सारे पाठवलेले गिफ्ट आहेत, एका मॅडमने पाठवलेत. जे लहान बाळ होतं त्याच्यासाठी पाठवलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये काय आहे ते आम्हाला पण माहिती नाही आहे, पण पाठवलेले आहेत. तर आपण त्या बाळाला पण नेऊन देणार आहोत. आणि आता बाहेर बघूया काय चाललंय ते. पूजा वगैरे झालेली आहे, प्रसाद वगैरे ठेवलेला आहे स्वामींना. वरती पण जाऊया. हा शिजवलेला आहे भात, चुलीवर खूप छान होतो स्वयंपाक आमचा. आणि याला माथी वगैरे लावून शिजवून इथं ठेवलाय. आतमध्ये घेऊन जायचं, पोळत होता म्हणून तिथंच ठेवून दिला. बाहेर छान ऊन पडले मस्तपैकी. वत्सला आजी बाहेर बसल्यात आज. आज वत्सला आजीला आराम दिलेला आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा म्हणा तुम्हाला
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला, आशीर्वाद सगळ्यांना.
सगळ्यांना, आशीर्वाद. लुसू, ए लुसू नाही का तू? बरं ठीक आहे, तू रुसलेली आहे.
आशीर्वाद आशीर्वाद सगळ्यांना, खूप सारा आशीर्वाद मुलाबाळांना.
खूप सारा आशीर्वाद म्हणा, खूप साऱ्या शुभेच्छा म्हणा आजी. होय,
हो, खूप सारा आशीर्वाद. नवीन वर्ष नवीन वर्ष सुखाचं जावो, हा, आनंदाचं तुम्हाला निरोगी जावं, आनंदाचं जावो नवीन वर्ष.
इकडे बघ, आनंदाचं, सुख समृद्धीचं, निरोगी जावं. तर आनंदाचं जावं नवीन वर्ष.
तर
उद्याची खुश खबर आहे खूप मोठी.
काय खुशखबर आहे उद्याची?
एक तारीख आहे, सगळी खुशी अख्ख्या दुनियात.
खुशीच खुशी, आनंदच आनंद. हा
सगळ्या आपण उद्या टीव्ही लावू की सगळे दिसेल त्याच्यात.
हा टीव्हीवर सगळे बघू आपण आपल्याला. हा
कुठं कुठं किती मजा चालली.
बर बर बघू बघू कोण कोण काय काय मज्जा करते ते बघायचे. तर इकडं बसलेले आहेत काही लोक. कलावती आजी,
हा, शुभेच्छा तुम्हाला सगळ्याला, आशीर्वाद.
अगं बाई गे छान. आणि अक्का तू
छान आहे आई, छान मस्त आशीर्वाद.
आ म्हण की आशीर्वाद वगैरे.
सगळ्यांना आशीर्वाद, सुखाचं जावो वर्ष,
आशीर्वाद. हा वर्ष सुखाचं समृद्धीचं आनंदाचं जावं. हा हा तुम्हाला पण सगळ्यांना.
आनंदाचं जावो.
हा तर वरती काही जण आहेत, इकडं काही चाललाय आमचा स्वयंपाक.
हो.
मोना आजी बसले तिकडं काहीतरी करतायत. आज सांबर वगैरे काय काय करायचंय. हा चुलीवर मस्तपैकी शिजवतायत. हा तर वरती जाऊया, वरती काय चाललंय बघू, बाकीच्या लोकांचा आशीर्वाद घेऊन येऊ. मंचकुन्हा राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बरे का?
बरं आहे.
नवीन वर्ष उद्या, आशीर्वाद म्हणावा.
आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
<laughs> सगळ्याला द्या.
आईला आशीर्वाद द्या आमच्या.
हां. आशीर्वाद आशीर्वाद.
काय उद्या
नमस्कार नमस्कार.
मग आहे का काय पार्टी फिरटी?
आणि
हा का काय झालं तोंड वाकड करायला?
पैसा नाही, पैसा नाही, पैसा
हा काय नाही? कोण म्हणते पैसे नाहीत?
नाही, एक पैसा नाही, एक पैसा नाही.
हा एक रुपया नाही बघा भंडारींकड. आणि पार्टी कोणी मागू नका. काय ना हाय त्याला आनंद मानायचा.
हां,
पण येणारं आयुष्य, येणारं वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धीचं जावं.
सुखाचं सुखाचं. हां, लाडू लाडू लाडू.
आणि रोज खायला काय मिळावं? लाडू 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 मिळावं खायला. बघा लाडू लाडू पाहिजे आमच्या.
हां.
आ आणि तुला काय पाहिजे?
दादाला लाडू पाहिजे. मला पेढा.
पेढा.
हा हिला पेढा. सुशीला मावशी तुला काय पाहिजे?
आम्हाला काय दिल बाबा चालेल, आमचं काय नाही, आमची आई भेटली बास, पोट भरलं.
कसं करून काय नाही. मामाजीला काय पाहिजे?
काय नाही, तुम्ही आम्हाला आहे बस झालं आम्हाला.
मग काय आम्हाला काय
बस पेढा जिलबी काय नको तुम्हाला?
तुम्ही देते.
काय दुःख काय दुःख, तुम्ही एक आम्ही.
आता न नवीन वर्ष आता चालू होणार आहे.
हो, उद्यापासून.
तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या. जेवढी लोक बघतायत ना आपल्याकडे त्यांना आशीर्वाद म्हणावं.
हो हो, हा हा म्हणते आशीर्वाद.
आशीर्वाद
नवीन वर्षी आशीर्वाद, बारक्या बाळाला मोठ्या बाळाला आशीर्वाद नवीन वर्षाच्या.
आशीर्वाद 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 सगळ्याला, बाळाला सगळ्याला.
हा आशीर्वाद आशीर्वाद सगळ्याला सुख समृद्धीचं जाऊ द्या, आनंदाचं जाऊ द्या.
आशीर्वाद बाळाचं लावून द्या सगळ्यांना.
एवढंच खुशी.
आता कोणी नाही ना आई इकडं?
घरात कोण आहे?
कोण नाही घरात? सगळे खाली आहेत.
हा, काकी.
तर सगळ्यांनी तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे.
तर आपल्याला पूजाताई कुलकर्णी यांनी हे सगळं गिफ्ट पाठवलेलं आहे आपल्याला. म्हणजे आपण जे व्हिडिओ टाकला होता ज्या छोट्या बाळाचा, तर त्या बाळासाठी नवीन वर्षात खूप सारे त्याच्यासाठी गिफ्ट आलेले आहेत, काही काही गोष्टी आलेल्या आहेत, ते मी बघायला नाही आहे, पण आता आम्ही फोडणार आहोत आणि त्या बाळाला थोड्या वेळाने घेऊन जाणार आहोत आणि देणार आहोत. तर आता आपण हे सगळेजण फोडू. आ हे तुमच्यासाठी नाही आ पण तुम्हा हा किती आनंद होतो एखाद्या छोट्या बाळाला आपल्या आश्रमामध्ये वस्तू येत आहेत आणि आपण ते त्या बाळाला देतोय,
हो. बाळासाठी.
नेऊन देतो आपण.
कारण ते बाळ पण तुमच्यासारखं नशिबवान आहे. आ
खरंच आहे, खरंच नशिबाने आपल्याकडून भेटतंय त्याला पण.
नशिबान आहे ना, आपल्याकडून नाही, तो घडवणार आहे वरचा. आपण एक निमित्त आहोत.
हो.
कोण आहे? निमित्त.
नमित.
तर आता आपण वेळ न घालवता फोडू. नियती भेट जा.
बाटली भेटली असते नाही तर तुझा दुधासाठी.
दुधाफिदाची बाटली निघाली तर आमची आजी लोक रडायचे. काय खरं नाही, यांना ना लहान मुलांची खूप आवड आहे खरंच. ह्या वयात काय लागतं बरं? मुलांचं प्रेम, सुनांचं, मुलींचं, मुलाचं आणि त्यांची छोटी छोटी लहान नातवंड हे. पण हे बिचारे सगळे त्या गोष्टींपासून लांब आहेत. पण न दुःख करता आपण एखाद्या छोट्या बाळासाठी काहीतरी करतोय आणि ती पण आपलेच आहेत म्हणायचं. बरं म्हणाजी?
हो.
हा नियती बाहेर
हाँ, बराबर है। छोटे छोटे बच्चा रहले और कितना आनंद होतला।
बराबर है ना? भगवान का रूप रहता है, आनंद होता है. तो ये उस छोटे बच्चे के लिए जाना है लेके. हा तिला तर खूप आवड आहे, माझ्या बरोबर तीच येते आता कुठं जायचं म्हटलं तर.
हाँ हाँ,
तर आता चला आपण फोडूया एक एक वस्तू. हे पूजाताई खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही त्या बाळासाठी एवढे छान सगळं पाठवले. तर त्यांच्याकडून मी तुम्हाला धन्यवाद म्हणते. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे तुमच्या पाठीशी खूप सारे आशीर्वाद असतील, कारण ती भोळी भाबडी लोकं आहेत, त्यांना काही म्हणजे एवढं हे नाही आहे, पण आपण त्यांना मदत करतोय. खरंच आपल्याला परमेश्वराने संधी दिलेली आहे आणि त्या संधीचा आपण चांगला सदुपयोग सदुपयोग करून आज त्या छोट्याशा बाळाला मदत करतोय सगळे मिळून. तर खरंच खूप खूप धन्यवाद. आणि इथं राहणाऱ्या आजी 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 आजोबांचे खूप आशीर्वाद म्हणा.
खूब आशीर्वाद,
सारा आशीर्वाद.
आशीर्वाद.
धन्यवाद
खूब धन्यवाद,
<laughs>
दिल्याबद्दल.
आशीर्वाद।
तर आता आम्ही एक एक गिफ्ट असं फोडणार आहोत खालून. याच्यात काय आले बघा, बिस्किट आहेत.
नाही, ते बिस्किटचे पाकिट आहे.
हा बिस्किटचे पाकिट आहेत ना. हा ह्याच्यात ह्याच्यात काय आहे? चॉकलेट आहेत.
दुसरं आहे पुस्तक.
हा चॉकलेट आहेत वाटतं. हा तसेच राहू दे.
अच्छा अच्छा बच्चे सब,
हा छोटा छोटा छोटा.
हा, दे दे दे
छोटे बच्चे सब।
आणि हे पण एक पाकिट आहे, याला पण आपण फोडूया.
चॉकलेट लिहिलंय याच्यावर. हा, डेअरी मिल्क.
हे बघा,
बेबी नहीं रखा नहीं त्याला कपडे बाळासाठी.
नटायचं.
किती छान आहे. आणि इकडे टोपी आहे, छोटी कॅ टोपी त्यांची, स्वेटर.
हा मस्त, तिला छानच येणार आहे ते. हा आणि हे पण आहे.
हा, एकदम गरम आहे, बेबी वूल आहे, बेबी वूल हे.
हा हा का <laughs>
हा, एकदम नरम बेबी वूल.
ते मस्त आहे,
आमच्या आश्रमामध्ये खूप छान छोट्या बाळाचे कपडे आलेले आहेत आणि हे पण तिचे छोटे छोटे म्हणजे खूप छान वाटते.
मस्त आहे.
तिथं तिला थंडीचं थंडीत तर बिचारीला खूप दिवस कपडे मिळाले नाहीत आणि आज खूप छान पाठवलेत मॅडमनी. तिला पॅन्ट वगैरे आहेत, हे घालता येतील तिला खूप दिवस. खूपच छान खरंच. आणि टी शर्ट पण खूप छान पाठवलेत. हे एवढ्या पॅन्ट आहेत आणि बिस्किट पण आहेत इकडं पाठवलेत.
हे छोटे छोटे सॉक्स.
हा तिला छोटे सॉक्स पण पाहिजे होते खरंच.
हा, हे काय
आणि हे बिस्किट पाठवले. तर आपण जाणार आहोत आता सगळं घेऊन थोड्या वेळाने तिच्याकडे. हे चॉकलेट आहेत सगळ्यांना देतील मी तिकडं, तिथं अजून मुलं आहेत.
अजून
अभी देखो, ये भी देखो, हे इतकं मऊ आहे ना तिला झोपायला, म्हणजे ते आपण हातावर पहिलं शिवायचो ना
इकडे बी खाते.
हा,
त्याच्यामधून आहे हे. तिला अंतरायला दिले पांघरायला वगैरे. हा
हा,
किती छान आहे मग.
किती छान आहे बघा, हे किती मऊ आहे, मस्त आहे, मस्त आहे.
छान. हातरायला बी होत आहे, अंगावर बी होत आहे, पांघरायला बी होत आहे.
तिला पांघरायला पण होईल. तर खूप छान मॅडमनी सगळं पाठवलेलं आहे तिच्यासाठी. बऱ्याचशा गोष्टी पाठवलेल्या आहेत. हे लंगोट आहेत भरपूर दिल्यात तिला, ते बांधायला आतले नाही का नॅपकिन आतल्या, हा पुष्कळ आहेत.
हा, नॅपकिन पुष्कळ आहे.
आणि परत
छोटं फ्रॉक आहे.
<laughs> कसलं भारी फ्रॉक आहे हा.
लय छान आहे.
छकुलीला येईल का आपल्या? छकुली खाली पाहिजे होती. हा किती सुंदर आहे हा.
खरंच बोलवायला पाहिजे होते, लय हसले असते.
ना खूपच छान आहे मॅडम, खरंच खरंच.
घेरा बिरा किती छान आहे ताई, घेर बीर किती छान आहे.
आ खरंच खूप मस्त आहे, मस्त आहे म्हणजे मस्तच आहे. हा फ्रॉक आहे छोटा तिला, अजून एक आहे इकडं. कसले भारी कलर आहेत, छान एकदम छान दिसणार आहे माहिती का ह्याच्यामध्ये ती खूप सुंदर दिसणार आहे. आणि अजून एक बघू कसला फ्रॉक पाठवलाय. हा सहा जोड आहेत ना, चार आहेत, चार.
नाही, हा, चार जोड़े.
हे बघू,
हे मस्त आहे.
ये तो बहुत अच्छा है फ्रॉक.
ये तो बहुत अच्छा फ्रॉक आहे. खरंच तिला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या गिफ्ट पाठवल्यात खरंच.
फोटोच काढायचा याच्यात घातला का
म्हणजे कसं आहे
ने न्यू इयरला घाला म्हणा तेच.
हा उद्या ती खूप लहान आहे ग, ही तिला फ्रॉक येणार सगळे.
हा, ते घालेल.
हे बघा
किती छान आहे बेबी वूल, इतकं नरम आहे
मऊ सुद्धा एकदम छान आहे, मस्त आहे.
बेबी वूल.
आणि ह्याच्यामधले हे टाका काढून हे तिची टोपी आहे आणि हे पायातलेच आहेत वाटतं, हे पण हां पायातलेच आहेत. गुंड्या पण मस्त आहेत. आणि हे छोटंसं स्वेटर. तर ताईंनी खूप छान सगळं पाठवलेलं आहे, बिस्किट, चॉकलेट, हे सगळ्या गोष्टी हे सगळं आपल्या त्या बाळासाठी पाठवलेलं आहे. तर ताई त्या बाळाच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद म्हणते की तुम्ही एवढं सगळं तिला पुढं होऊन पाठवलं आणि तिचेही खूप सारे आशीर्वाद असतील तुम्हाला. आणि तिला तुम्ही एवढा सगळा तिचा म्हणजे कधी कुठल्या लेकरांनी तिच्या त्या झोपडीमधल्या बघितलं पण नसेल, पण आज तुम्ही एवढं सगळं पाठवले तिच्यासाठी, हाय ना मोनाजी?
किती खुशीच काय तिचं वर्ष आहे, खुश खबर एकदम.
कितना खुशी है।
पण एक तारखेपासून तिला खुश एकदम.
हा, ती एकदम एक तारखेपासून, उद्यापासून ती एकदम खुशीतच राहणार आहे, हाय का नाही?
खुश राहणार.
तिच्यासाठी नवीन वर्ष आणि इथून पुढचे सगळे वर्ष सुखाचे जावं आणि आपण लवकरच तिला देऊन येऊ.
सगळं नवीन.